Welcome to back. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये परत तुमचं स्वागत आहे. तर अशा प्रकारे घरातून मी निघालो आहे. वाजले आहे 7 वाजून 10 मिनटं झाले आहे. आता माझा मित्र आहे सागर, त्याच्यासोबत मी बाईकवरून निघेल आणि आमची गाडी नाईटला जाते कंपनीला, तर ड्रायव्हर येऊन तो सकाळी हायवेलाच पार्किंगला लावतो, तो तिकडनं गाडी घेणार. तर पुढे बघत जा राहा. हा कुठचा आहे?
लौकी वजन कम करने।
सकाळी सकाळी आवळ्याचा ज्यूस. तर अशा प्रकारे सकाळी सकाळी आज डे वनच आहे 365 डे चॅलेंजचा आणि आज सागरने टांग दिली. अचानकमध्ये तो लोखंडाल्यामध्ये त्यांनी गाडी लावली, तर लोखंडाल्यात बाईक घेऊन गेला आणि मला रिक्षाने यायला लागलं. आणि सकाळी सकाळी मी डेली इथे आवळ्याचा ज्यूस पितो हायवेला, कारण सध्या केसांसाठी पण आवळा ज्यूस चांगला आहे. आवळ्याचा ज्यूस पित होतो. तर आता इकडनं हायवेला मी रिक्षातून उतरलो, तर आता गाडी आपली पार्किंग केली आहे आपल्या जागेवर. तिकडे गाडी आता काढायची, साफसफाई करायची. तर अशा प्रकारे गाडीजवळ आलो आहे. गाडी थोडी धूळ खाल्ली आहे. बघू आता गाडी थोडी साफ करून घेऊया. गाडीची पूर्ण हालत खराब आहे, हायवेला उभी असते म्हणून. इथे डेली सकाळी एक्सरसाइज चालू असतो, परेड चालू असतो या लोकांचा. माहिती काढू एक काय आहे. चला गाडी साफ करून घेऊया. आता बॅगेमध्ये हे आणलं आहे मी, मोबाईल स्टँड आणलं आहे, हे काल घेतलं आहे. आणि रोज मला पाण्याची बॉटल लागते. माझी गाडी आहे हुंडाई ओरा. बोट स्पेस चांगलं आहे हिचं. हे बघा. गणपती बाप्पा मोरया. इंजिन स्टार्ट करून घेऊया, थोडं कनेक्शन हे होईल. तर अशी गाडी आहे. नाईटला कंपनीमध्ये छत्री लागतेच. ॲप ऑन केलेलं आहे, ओलाचा ॲप ऑन केलेला आहे. रॅपिडो आता चालू कॅमेरा मोबाईलमध्ये आहे रॅपिडो. अशी गाडीची इंटिरियर आहे आपल्या.
तर आपण कांदिवली वेस्टवरून प्राईम प्लस बुकिंग उचलली आहे. तर चला जाऊया. 8 मिनिटाचा डिस्टन्स आहे. चांगली अमाऊंट दिली आहे. हा चालेल. सर OTP 2690. निघालो आहे. कस्टमरला एअरपोर्टला ड्रॉप केलं आणि एअरपोर्ट रोडला आहे. एअरपोर्ट रोडला बाहेर आल्यावर थोडी ट्रॅफिक जाम आहे. थोडी म्हणजे जास्तच जाम आहे, थोडी बोलता येणार नाही.
एअरपोर्टमधून बाहेर पडलो, थोडीशी ट्रॅफिक जाम आहे.
दिसतं तर आहे तुम्हाला, कारण डेली सकाळचा टाईम आहे.
बांद्रा साईडला जायला बघू शकता.
सकाळी 7:30च्या नंतर बँड्रापर्यंत ट्रॅफिक जामच असतो पूर्ण हा रोड. तर विलेपार्लेला मला भेटला सागर.
RTO उभे असतात तरी जाम असतो, पण त्याला उपाय काय नाही आहे.
सागरसोबत नाश्ता करायला चालू झालो आहे. अशा प्रकारे नाश्ता करून आम्ही गाडी पार्किंगला लावली. बोललो ही सागरची गाडी आहे. आम्ही गाडी पार्किंगला लावली. सागर शेठ आले आहे. आता गाडीमध्ये आम्ही बसतो आणि ॲप चालू करून बघू आता कुठचा लागतो आहे लोकेशन बघूया.
चालू कॉल कर.
खूप वेळ झाला आम्ही बसलो आहे. ही बघा जुन्या काळातली पोलिसांची गाडी आहे. कशी वाटली? ओल्ड मॉडेल आहे, एकदम ओल्ड 90. तर अशा प्रकारे सागर गेला, मी एकटा इथे बसलो आहे. सागरनी वाशीची ट्रिप घेतली. मी आता 2.5 तास झाले ट्रिपची वाट बघतोय. बघू पनवेल किंवा बाहेरची ट्रिप भेटेल, CBD Belapur, Thana, पण काय ट्रिपच नाही आहे बघा, काहीच नाही आहे. कंटाळलो बाबा, हालत खराब आहे. लोकांना वाटतं गाडी घेतली म्हणून मोठी गोष्ट नाही आहे. चला, गाऊ माता बी दिसली, पाया पडल्या, ट्रिप लागली आहे. तर दहिसरला जायचं आहे, मॅडमची ट्रिप लागली आहे, मॅडमला घेऊन दहिसरला आता आपण जाऊया. मॅडमला घेऊन कॉल केला आहे मला, मॅडम बसल्या, मॅडमकडून OTP घेतली.
मॅडमसोबत थोडं डिस्कशन पण केलं की मॅडम आता सध्या किलोमीटरवर चालू आहे 30 रुपये, पण मॅडम काय ऐकायला तयार नाही. मॅडम मला बोलायला लागल्या, तू जर आमच्या जागेवर कस्टमर असता तर तू दिले असते का?
अभी हमारा भाड़ा हो गया किलोमीटर के हिसाब से, और अभी मेरे को भाड़ा नहीं पड़ रहा था, वो लोग उठा ले.
तर त्यांना थोडं समजायला लागलं, त्यांना थोडे व्हिडिओ दाखवले. हरीश, आज पहिला दिवस आणि ब्लॉगचा आणि एक जण गाडी चिपकवून गेला आणि पळाला. पहिल्याच दिवशी वाट लागली. काय माहिती कुठची साडेसाती आणि पनवती लागली. पहिला दिवस. तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखव. फर्स्ट डे, 365 डेज चॅलेंजचा फर्स्ट डे आणि पहिल्याच दिवशी ही हालत आहे. कळत नाही काय करू. काय माहिती कोणी लिंबू फिरवलाय की नारळ फिरवलाय की काय झालंय काय माहिती. पहिला दिवस डेचा आणि पहिला दिवस ब्लॉगचाच होता आणि वाट लागली आहे भाव. हे आई कुलस्वामी. तर अशा प्रकारे 4:30 वाजले आहे. सागरला फोन केला, बोललो की माझा आता पूर्ण मूड खराब झाला आणि भाडी पण चांगली लागत नाही. तर आलो आता पार्किंगमध्ये गाडी घेऊन, सागरची वाट बघतो 6 वाजेपर्यंत. मग नंतरला आम्ही बाईकवरून घरी निघून जाऊ. तर अशा प्रकारे माझा आजचा पहिला दिवस गेलेला आहे. तर काय सांगू, मैं रोऊ या हसू अशी गत झालेली आहे माझी. सागर पण मला बोलला जाऊन दे दादा, होतं आता गाडी घेतली तर ती ठोकणारच, काय ना काहीतरी रस्त्यावर उतर, काय ना काहीतरी अडचणी येणारच. मी बोललो आता काय करू नाही शकत, आता बघू पुढे काय होतं. तर तुम्ही माझी अशा प्रकारे व्हिडिओ बघतच राहा. पहिल्याच दिवशी एकदम धडाकेबाज म्हणजे काय काय बोलू आता, काय शब्द नाही राहिलेत माझ्याकडे. झालं आता, झालं झालं गेलं, विसरून जायचं, तर ते पकडून चालणार नाही. तुम्ही माझे व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझं चॅनल. आणि भावांनो प्लीज खरं तुमचा सपोर्ट असून द्या. जय शिवराय, माऊली, श्री स्वामी समर्थ. असाच तुमचा सपोर्ट असून द्या माझ्यावर.